मी आहे सौ अनघा अमोल दौलसी, अ, माहिती अधिकार कार्यकर्ता, संपर्क अधिकारी, अमरावती जिल्हा. I card बघायचं आहे फेडरेशनचं.
नाही नाही, आम्हाला बघायचं नाहीये, पण एकदम I card वर कसं काय?
नाही पण मॅडम, पहिलं सांगायचं, नंतरच व्हिडिओ काढायचा.
मॅम, आम्ही ऍक्च्युली सगळीकडेच करतो, कारण तुमचे कुठेच नसतात आणि जी आर आहे, हिच्यावर असणं बंधन.
नाही नाही, असं थोडी आहे मॅडम, असं नाही,
मी तुम्ही विचारल्याबरोबर सांगितलं की चालू आहेत
असं नाही.
आणि प्रशासकीय अधिकारी आहे, सार्वजनिक प्राधिकरण आहे, इथे कुठेही मला शूटिंग करायला मनाई नाहीये. मी तुमच्या कोणाशी गैरवर्तन केलंय का?
नाही नाही, वर्तन नाही, पण आम्हाला हा.
नाही नाही, पण मॅडम, आम्हालाही समजलं पाहिजे ना. एकदम एखादा अन अनोळखी व्यक्ती येणार आणि त्यांनी व्हिडिओ काढणार, हे पण बरोबर नाही.
तर नाही, असं नाही होऊ शकत.
आमचं पण विचारणं आवश्यक आहे आम्हाला.
आम्ही लगेच ओळख देतो ना मॅम. पहिल्यांदा सरांना विचार सांगितलं ना सर तुम्हाला?
नाही, तुम्ही आधी दिली नाही ना, आधी दिली नाही सर मॅडम.
ठीक आहे ना, आता मिळाली आहे ना तुम्हाला सर?
आता आम्ही विचारलं तेव्हा सांगताय तुम्ही.
वा, गुड, अभिनंदन, तुम्ही I card घातलं, खूप छान वाटलं, धन्यवाद. पण सर, तुम्ही जेव्हा एंटर होता ऑफिसमध्ये तेव्हा I card असणं आवश्यक आहे. स्कूलमध्ये मुलांना सुद्धा नाही देत ना एंट्री विदाऊट I card. आमच्या तर पोरांना घरी पाठवतात मॅम.
नाही, पण आम्हाला फॉर्म बंधनकारक आहे ना.
आणि.